जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे भिवरी येथे श्रीमंतवीर नेताजी तरुण मंडळ व श्रीमंतवीर नेताजी क्रीडा मंडळ भिवरी आयोजित भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीरा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीर्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व कबीराचा सेमीला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे भिवरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या कबीराची व मोन्या शेठ जगदाळे यांच्या मायब्याची गाडी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीर्या व मोना जगदाळे यांचा मायब्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक 3चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या कबीराची व मायब्याची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. सर्वच गाड्या सुपरफास्ट पळत होत्या. त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या कबीराची व मायब्याची गाडी देखील खूप जबरदस्तरित्या पळत होती. मात्र शेवटच्या क्षणी हरण्या व सेवा यांच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या कबीराची व मायब्याची या सेमी क्रमांक 3मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांच्या लाडक्या कबीराने व मायब्याने देखील जबरदस्तरित्या लढत दिली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये मायब्याची व कबीराची गाडी 2 नंबरला उतरली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की हार जीत ही होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीर्या कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.